सरकार कोणत्या पद्धतीने चालवलं जात आहे अंबादास दानवे आपले विरोधी पक्षनेते होते झाली मुदत संपली मुदत संपून आता झाले महिने तरी अजून ना आपल्याला विधानसभेचा विरोधी नेते पद देत आहेत ना विधान परिषदेचा अजून जाहीर करतायत का विधानसभेचं का नाही देत तर तुमचं संख्याबळ नाही म्हणून तुमचं संविधानात तशी काही सोय नाही असं ते म्हणतायत ते कर का कुठं हेही त्यांना माहितीये मग संविधानात तशी तरतूद विरोधी पक्षनेते पदासाठी असेल तर संविधानामध्ये उपमुख्यमंत्रीपद कुठे लिहिले हे तरी मला दाखवा पण एक सुद्धा उपमुख्यमंत्री पद हे संविधानिक पदच नाहीये मग एक आहे ते अनर्थ मंत्री जे परवापासून मी बोलत होतो अनर्थमंत्री अनर्थमंत्री झाला ना अनर्थ बाहेर आला की नाही त्यांचा आणि दुसरे आहेत ते नगरभकास शक्तीपीठवाले दाडी वाजून दाढीवाले आणि तिसरे आहेत ते गृहमंत्री आहेत पण ते गृहमंत्री म्हणण्यापेक्षा गृह कलम मंत्री म्हणतो कारण पक्षापक्षात भांडणं लावायची घरामध्ये भांडणं लावायची जसे लाडकी बहीण हो योजना आहे निवडणुकीच्या वेळेला सरसकट सगळ्या बहिणी ना दीड दीड हजार रुपये दिले होते दोन दोन तीन तीन महिन्याचे हप्ते दिले होते दिले होते ना साडेसात हजार आता गेल्या महिन्याचा आज आणि त्याही बाबतीत जाब विचारला पाहिजे की निवडणुकीत जाहीर केलं होतं की दीड हजार नाही सरकार जर आलं परत तर एकवीसशे रुपये देणार कुठे ते एकवीसशे रुपये आता त्याच्यातले घोटाळे बाहेर येत आहेत काही हजार नावं त्यांनी बहिणींच्या नावाखाली माफ्यांची टाकलेली आहेत कोणी खाल्ले पैसे आणि हे कमी पडते की काय म्हणून आता नवीन नियम काढले असं मी ऐकलं की कुटुंबातील आता फक्त दोन जणींनाच लाडक्या बहिणीचा लाभ मिळेल बरोबर आहे की चूक आहे आणि या दोन दोन नावं कोणी द्यायची कुटुंब प्रमुखांनी आता आपली कुटुंब जॉईंट फॅमिली असते मोठी कुटुंब आहेत आणि त्याच्यामध्ये मोहनराव भागवतांनी सुद्धा सांगितले की जास्तीत जास्त अपत्य पहिला करा नाही हे मी त्यांचंच सांगते वाक्य माझी नाही तुमची आणि मी कोणत्याही चुकीच्या बोलत नाहीये आहे ही वस्तुस्थिती आहे मग एका घरामध्ये एक आई आणि तीन मुली असतील सासूबाई आणि दोन तीन सुना असतील मग त्यातल्या दोन जणींची नावं कोण देणार कुटुंब प्रमुख म्हणजे घरामध्ये कोण होणार कुटुंब प्रमुख आमचं काय नाही बाबा यांनी सांगितलं त्याला मी दिलं मी काय करू म्हणून मी त्यांना गृहकला मंत्री म्हणतोय